धर्माबाद येथे प्रसिद्ध चवदार स्वादिष्ट जेवणासाठी कुटुंबासह आवर्जून भेट द्या श्रीकृष्णा family restaurant, pure veg hotel, Dharmabad. Naigaon ध येथील ब्रिज पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद तालुक्यातील मौजे नायगाव ध येथील ब्रिज पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला आहे. गेल्या वर्षी जुन्या गावाकडे जाणारा पाणंद रस्त्याचे काम गिट्टी मुरुम टाकून मातोश्री पाणंद रस्ते योजनेतून काम पूर्ण झाले होते. स्मशानभूमी लगत असलेल्या नाल्यावर तात्पुरता ब्रिज कामसुद्धा झाले होते. मात्र दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सायंकाळी सहा ते रात्री एक वाजेपर्यंतच्या झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे या नाल्यावरील ब्रिज अक्षरशः पाईपासहित खरडून वाहून गेला आहे. त्यामुळे नायगाव ध येथील पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांचा रस्ता बंद झाला आहे. हा पूल वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीकडे ये जा करण्यासाठी जीवघेणी तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकडे संबंधित प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन हा प्रश्न कायमचा सोडवावा अशी नायगाव ध येथील शेतकऱ्यांतून मागणी केली जात आहे.